माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. माऊली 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 माऊली. टा टा.
माऊली माऊली
तुकाराम.
ज्ञानोबा.
माऊली.
ज्ञानोबा.
माऊली.
ज्ञानोबा.
माऊली.
ज्ञानोबा.
माऊली.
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 माऊली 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 माऊली.
माऊली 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 माऊली. माऊली, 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 माऊली. वाह, याला म्हणतात कीर्तनाचे रंगी, शक्ती अद्भुत आहे अंगी. महाराज, आता जास्त नाचवू नका, नाही तर त्यांना पुन्हा जेवू घालावं लागेल. छोटे वारकरी आहेत आमचे, काय गोड दिसतायत, अतिशय सुंदर. माझ्या संप्रदायाचा वसा यांनी घेतलेला आहे आणि खरोखर हेच उद्याचं भविष्य आहे. आणि यांनीच या भारत भूमीला सोन्याची चिडिया म्हणून देण्याचा मान मिळवून द्यावा अशी त्यांच्याकडून आमची आशा आहे. कारण जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
देश हमारा, वो भारत देश हमारा.
माऊली म्हणजे मानवता उसुता आणि लीनता. माऊली.
जहाँ सत्य, अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत.
भारत देश हमारा, भारत देश हमारा.